यंदाच्या फुटबॉल वर्ल्ड कपचा विजेता कोण याचं उत्तर रविवारी मिळणार आहे. कतारमधल्या या वर्ल्ड कपमध्ये अर्जेंटिना आणि फ्रान्स विजेतेपदासाठी भिडणार आहेत. या मेगा फायनलमध्ये सर्वात जास्त लक्ष लागून राहिलंय ते लायनल मेस्सीकडे. अर्जेंटिनाकडून मेस्सीचा वर्ल्ड कपमधला हा शेवटचा सामना आहे. त्यामुळे मेस्सी अर्जेंटिनाला वर्ल्ड कप मिळवून देणार का याचीच उत्सुकता आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली माराडोनानं अर्जेंटिनाला शेवटचा वर्ल्ड कप जिंकून दिला होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये मेस्सीनं अर्जेंटिनाला फायनलपर्यंत आणलं, पण जर्मनीनं अर्जेंटिनाचं वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न धुळीला मिळवलं. आठ वर्षानंतर मेस्सीची हीच टीम पुन्हा एकदा फायनलमध्ये पोहोचली आहे. वर्ल्ड कप आता मेस्सी आणि कंपनीपासून एक पाऊल दूर आहे. पण अर्जेंटिनासाठी हे आव्हान वाटतं तितकं सोपं नाही, कारण अर्जेंटिनासमोर आहे सलग दोन वर्ल्ड कप जिंकणारा ब्राझील हा एकमेव संघ आहे. फुटबॉल वर्ल्ड कपच्या इतिहासात सलग दोन वर्ल्ड कप जिंकणारा ब्राझील हा एकमेव संघ आहे. फ्रान्सला ब्राझीलच्या त्या साठ वर्षांपूर्वीच्या विक्रमाची बरोबरी करण्याची संधी आहे. त्यामुळे कतारमध्ये लायनल मेस्सीचं स्वप्न साकार होणार की फ्रान्स ऐतिहासिक विजेतेपद पटकावणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरावं. Bureau report, news eighteen Lokmat.